नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट सर्जा, सर्जाची बिनजोड शर्यत जमलेली आहे. तर ती कुणाविरुद्ध? मुंबईचा एक टॉपचाच नंदी आहे, त्याच्या विरोधात ही सर्जाची बिनजोडची शर्यत जमलेली आहे. तर ते कोणाविरुद्ध हे आपण जाणून घेऊया व्हिडिओमार्फत. तर भावांनो, आज मौजे उसाटणे मुंबईमध्ये भव्य अशा बिनजोडच्या शर्यती चालू आहेत. एक तुफानी फेरा झालेला आहे. वेगाचा शेवट सर्जाचा एक तुफानी फेरा आपल्याला बघायला मिळणार आहे, मिळाला आहे. आता त्याची शर्यत देखील एक प्रेक्षणीय बिनजोड शर्यत बघायला मिळणार आहे. तर सर्वांचं लक्ष या प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीकडे असणार आहे. ही शर्यत किती वाजेपर्यंत सुटली जाईल ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, वेगाचा शेवट सर्जा गेल्या 7 ते 8 दिवसापासून मुंबईमध्येच आहे मथुरच्या गोट्यावर. मथुरचा देखील एक तुफानी फेरा झाला होता आणि सर्जाचा देखील एक तुफानी फेरा झाला होता. सर्जाचा वेगळ्या पायऱ्यासोबत होता. तर भावांनो, शर्यत कोणाविरुद्धात जमले? तर शर्यत जमली आहे खुटारीचा सोन्या, जो की खुटारीचा सोन्या एक टॉपचाच नंदी आहे. खुटारीचा सोन्या विरुद्ध वेगाचा शेवट सर्जा अशी प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत आपल्याला मौजे उसाटणे मुंबईमध्ये बघायला मिळणार आहे. खरं तर आठवणी जाग्या झाल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या. जेव्हा रणजित सर हयात असताना सर्जाला मुंबईमध्ये आणत होते आणि त्यावेळी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या नावाने देखील हा सर्जा पळत होता आणि चांगल्या प्रकारे बिनजोड शर्यत देखील या सर्जाने गाजवले. तेव्हा घरचाच साथ पळायचा सर्जा आणि सुंदर. ते कर्जतची शर्यत आठवते, कडावची आठवते, चांगले चांगले शर्यती आठवते सर्जाच्या. त्यामुळे ह्या वर्षी म्हणजे 2025 नंतर आता 2026मध्ये पहिल्यांदा बिनजोडला आपला सर्जा उतरलेला आहे मुंबईमध्ये आणि प्रेक्षणीय बिनजोड शर्यत जमलेली आहे, ती पण टॉप नंदीसोबत. खुटारीचा सोन्या विरुद्ध वेगाचा शेवट सर्जा आपल्या थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. किती वाजता शर्यत होईल? तर माझा अंदाज 3:30 ते 4पर्यंत, म्हणजे थोडी लवकर शर्यत घेणार आहेत. 3:30 ते 4पर्यंत आपल्याला ही शर्यत बघायला मिळणार म्हणजे मिळणार, प्रेक्षणीय बिनजोड शर्यत. तर त्याचा पैरा कोण असेल अजून मला माहिती नाही. मला असं वाटतंय मथुरच असण्याची शक्यता आहे. सर्जाचा पैरा मथुर असण्याची शक्यता आहे असं मला वैयक्तिक वाटतंय, पण अजूनपर्यंत पैरा कन्फर्म नाही. बेस्ट ऑफ लक सर्जाला. धन्यवाद भावांनो.